C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोंद्री गावात चोरांचा आतंक, चार गाई चोरी करून चोर फरार. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री वस्तीला लागून असलेल्या बोंद्री या गावात चोरांनी दिनांक नऊ एप्रिलच्या मध्यरात्री अंदाजे अडीच वाजेच्या सुमारास रामभाऊ फजितराव बदण यांच्या घरासमोरील अंगणात बांधलेल्या जनावरांपैकी चोरांनी तीन गायी चोरून नेल्या. त्याची किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये आहे. त्याच मध्यरात्री बाजूच्या अंगणात बांधलेल्या गोठ्यातून फुलचंद रघुनाथ चौधरी मुक्काम बोंद्री यांची एक गाय किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये असून अज्ञात चोरांनी चोरून नेली. दोघींनीही रामटेक पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरांनी गायी चोरून नेल्याची नोंद केली असून रामटेक पोलीस अज्ञात चोरांचा शोध घेत आहेत. कांद्री वस्ती येथे कुलूप लावून असलेल्या घरात भर दिवसा चोर घुसून नगदी चोरून नेल्याची व घरातील वस्तू फेकल्याची घटना नुकतीच घडली असून मनसर, कांद्री व बोंद्री गावामध्ये नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
रामभाऊ फजितराव बदन, राहणार बोंद्री. माझ्या अंगणातून रात्री अं अंदाज चोरांनी तीन गाई चोरून नेल्या. त्यांची किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये आहे. तसेच फुलचंदजी चौधरी यांची अंगणातून पण एक गाय चोरी गेली आहे. त्याची किंमत पंधरा हजार रुपये आहे. यांची रिपोर्ट पोलीस पोलीस ठाणा रामटेक दिली आहे.